आमच्या रुंभोडी आणि रुंभोडी परिसरातील सर्व शेतकरी निळवंडे धरणाच्या उजव्या पाण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत. मी पण अगोदर पाटबंधारे पाटबंधारे विभागाला निवेदन दिलं होतं की अपूर्ण कॅनलचं काम असताना तुम्ही पाणी सोडायची घाई का केली, म्हणून मी कायम कायम त्यांच्याशी विचारणा केली होती. पण राजकर्ते एवढे बेफिकीर झालेत, सत्तेसाठी तुम्ही आज काही पण करण्याची तयारी आज ठेवू राहिलेत. पुढे विलक्षण पाहता तुम्ही पाणी सोडण्यासाठी फार मोठी घाई केली. पूर्ण कॅनलचं काम अपूर्ण होतं, आम्ही सतरा वेळेस विनंती केल्या आणि आज तुम्ही बावीस तारखेला पाणी सोडलंय. आमच्या शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि आमच्या लहान लहान मुलांची शाळा सुद्धा त्या ठिकाणी बंद झालेल्या आहेत. एवढा सुद्धा विचार आज हे शासन करत नाहीये, हे विभाग करत नाहीये. खऱ्या अर्थाने यासाठी आम्ही एक एक चांगल्या वातावरणामध्ये आम्ही त्याला सांगण्यासाठी आलोय की बाबांनो हे पाणी बंद करा. पाणी नेण्यासाठी आमचा विरोध नाही, परंतु हे टेस्टिंगसाठी पाणी आहे. हे पाणी ज्या क्षणी तुमच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचेल त्या क्षणी ते बंद करा आणि अपूर्ण असलेले कामं तातडीने पूर्ण करा, आमची कुठलीही हरकत नाहीये. आणि आम्ही आता दोन दिवस, आज आणि उद्या, बरोबर ना साहेब, आज आणि उद्या आम्ही हे दोन दिवस वाट बघतोय. जर आमच्या असणाऱ्या जे निवेदन देतोय त्याच्यामध्ये झालं नाही तर आम्ही स्वतः निळवंडे धरणावर जाऊन ते चाक बंद करणार आहोत. हा एक गोडीमध्ये सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. तेव्हा माझी प्रशासनाला विनंती आहे की अपूर्ण असणारे कामे तातडीने पूर्ण करा. या मुलाबाळांचं शिक्षण आज बुडतंय, आमच्या वाडीमध्ये जाण्या येण्यासाठी एक रस्ता नाहीये, त्या रस्त्याची फार मोठी हालत झालेली आहे आणि ते एक खरोखर गोडीमध्ये सांगण्यासाठी आम्हाला राहू राहू संघर्ष करायला लावू नका ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. पुढचं काय करतील सावंत साहेब करतील.
आज रुंभोडी येथील सर्व ग्रामस्थ शेतकरी खरं तर निवेदन देण्यासाठी तहसीलला या ठिकाणी आलेले आहोत. जशी डाव्या कालव्याची सावंत साहेब परिस्थिती होती तशीच उजव्या कालव्याची परिस्थिती त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसली. दोन दिवस झाले सावंत साहेब मी त्या ठिकाणी जाऊन आले. अक्षरशः त्या घरामध्ये पाणी, पूर्ण शेतामध्ये पाणी आणि त्या वाडी वाडीचा म्हणजे वस्तीचा, मालुंजकर वस्तीचा जवळजवळ पस्तीस ते चाळीस कुटुंबांचा त्या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. अक्षरशः साहेब मुलांना तिथं शाळेत सुद्धा जाता येत नाहीये. अक्षरशः त्या तिथं नागरिकांना पण इकडून तिकडं जाण्यासाठी तिथं रस्ता नाहीये. खरं तर हापसे साहेबांनी विनंत हापसे साहेबांनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी लोखंडी पूल देण्यात येईल, मग नंतर त्या ठिकाणी पाणी सोडण्यात येईल, परंतु त्या ठिकाणी लोखंडी पूलही झाला नाही. अपूर्ण कामं, आमचा कुणाचाही पाणी खाली नेण्यास विरोध नाहीये, परंतु जे कामं अपूर्ण राहिलेले आहेत ते कामं पूर्ण करावेत. आणि आत्ता मग दोन तीन दिवसापूर्वी हापसे साहेबांशी बोलणं झालं, की जो जेव्हा पाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचेल त्यावेळेस पाणी बंद करणार. परंतु मला समजलं की एक महिना त्या ठिकाणी पाणी सुरू सुरू राहणार आहे. तर आमची म्हणजे गोडी गुलामात विनंती आहे प्रशासनाला की आम्ही या ठिकाणी दोन दिवस निवेदन देणार आहे आणि दोन दिवस वाट बघणार आहोत. दोन दिवसात पाणी जर त्या ठिकाणी बंद झालं नाही तर, तर आम्ही पाणी खाली नेऊनही नेऊनही देऊ शकतो, कारण जमिनी आमच्या सगळं आमचा हक्कही आमचा आणि आम्हालाच त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास आहे. तर आम्हाला दोन दिवस या ठिकाणी थांबणार आहोत आम्ही. तिसऱ्या दिवशी दोन दिवसात पाणी बंद झालं नाही तर तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही परवा त्या ठिकाणी चाक बंद करणार सर्व ग्रामस्थ. या ठिकाणी एवढा प्रशासनाला माझा आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने इशारा आहे. धन्यवाद.